शिवछत्रपती महाविद्यालय पाचगणी, तालुका पैठण, जिल्हा संभाजीनगर आयोजित पहिले आंबेडकरवादी साहित्य संमेलन तसेच पुरोगामी सामाजिक सांस्कृतिक महासंघ संभाजीनगर आयोजित दुसरी परिवर्तनवादी लेखक संशोधक संगीती कार्यशाळा, हे दोन्ही कार्यक्रम एकाच मंचावर आज इथे संपन्न होत आहेत. आणि या पहिल्या आंबेडकरवादी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष आहेत प्राध्यापक समाधान दहिवाळ सर, जे आंबेडकरवादी विद्रोही कवी आहेत. तसेच या दोन्ही कार्यशाळेच्या आणि संमेलनाच्या उद्घाटनपदी विराजमान झालेले महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध लेखक, विचारवंत, साहित्यिक डॉक्टर ऋषिकेश कांबळे सर, या कार्यक्रमाचे मुख्य संयोजक प्राचार्य डॉक्टर चंद्रसेन कोठावळे सर, संयोजक प्राध्यापक गजानन प्रधान सर, स्वागताध्यक्ष त्या उपस्थित नाही ते सूर्यकांताबाई गाडे, आत्ताच आपल्या पुढे मार्गदर्शन करणारे सन्माननीय राठोड सर, सन्माननीय वराडे सर, आपण सर्व उपस्थित मंडळी आणि माझ्या महाविद्यालयाचे पी एच डीचे संशोधन करणारे काही विद्यार्थी इथे आलेले आहेत, त्यांचे संशोधन पेपरचं सुद्धा इथे वाचन होणार आहे. या कार्यशाळेचं अध्यक्षपदचा सन्मान दिल्याबद्दल मी प्रथमतः आयोजकाचे आभार मानते. उत्कृष्ट संचालन करणारे चव्हाण सर आणि सर्वांना मी छत्रपती शाहू महाराज जयंतीच्या शुभेच्छा देतो. माझा तसा विषय परिवर्तनवादी साहित्य एकविसाव्या शतकातील. आपण जर विविध साहित्य निर्मितीसाठी जी पार्श्वभूमी तयार झाली होती आणि जे साहित्य आलं आणि जे इझम साहित्य प्रवाह निर्माण झाले त्याला एक पार्श्वभूमी होती. त्या कालखंडामध्ये त्यांनी आपलं साहित्य लेखन केलेलं आहे. त्याच्यानंतर प्रबोधनाचा काळ जो आला आणि प्रबोधनाच्या काळामध्ये अग्रगण्य असलेलं मग लोकहितवादी असो आणि त्याच्यानंतर मग आगरकर असो, या प्रबोधनाच्या कालखंडातही जेव्हा मराठी साहित्य अवगत झाला त्यावेळी अनेकांनी नावही घेतले नाही. साठोत्तरी जे वैचारिक मंथन झाले होते ते मात्र तिथून आलं होतं. पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची क्रांतियुक्त चळवळ त्याचे थेट परिणाम साठोत्तरी प्रवाहावरती पडलेले आपल्याला दिसून येतात. सुरुवातीला दलित साहित्य आलं, आपण परिवर्तनवादी साहित्य म्हणतो, सुरुवातीला दलित साहित्य आलं आणि दया पवारांचं बलून एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरला प्रकाशित झालं किंवा आलं, निर्मिती झाली. आणि हे दया पवारांचे स्वकथन, मी त्याला आत्मकथन म्हणत नाही, पण साठोरी साठोत्तरी साहित्यामध्ये त्यासोबतच जे काही इझम आलेलं होतं किंवा पाश्चात्य कलाकृतीमधून जे काही रोमॅन्टिसिझम होता किंवा अभिजातता होती आणि हे अभिजात वर्गाचे साहित्य होतं, ते विशिष्ट वर्गाच्या विशिष्ट वर्णांच्या जातींना नायकत्व दिलं जात होतं. आणि जे बहिष्कृत वर्गातले आहेत, अभावग्रस्त आहेत, अस्पृश्य वर्गातले आहेत, त्यांचं कर्तृत्व असूनही, त्यांचा त्यांच्यामध्ये कलागुण असूनही कुठल्याही साहित्यामध्ये त्यांना कर्तृत्व दिलं जात नव्हतं. पण पहिल्यांदा या नायकांना जर नायकत्व देण्याचं काम कोणी केलं असेल तर ते बाबूराव बागुलांच्या कथेमधून. मग ते मरण स्वस्थ होत आहे असेल की मग तेव्हा जात चोरली कुठे असेल तिथून दिलाय. नायक हा नायक शोषित वर्गातला होता, हा नायक बहिष्कृत वर्गातला होता, हा नायक विद्रोह करायला लागला होता. त्याचं आत्मभान जागं झालेलं आपल्याला बाबूराव बागुलांच्या कथेतून दिसून येतोय. आणि म्हणूनच या आत्मभानातून, या विद्रोहातून जो नकार आलेला आहे तिथून ही परिवर्तनवादाची साहित्याला सुरुवात होते असं माझं ठाम मत आहे. तिथून परिवर्तनवादी साहित्याला सुरुवात होते हे माझं स्वतःचं मत आहे. आणि मग नवोदयोत्तर साहित्यामध्ये विविध प्रवाह निर्माण झाले, त्याला अनेक कारण आहे. बासी मर्ढेकरांची जी आधुनिक कविता आहे ते आधुनिक कवितेमध्ये प्रतिभा विश्व जे आलं त्याला सुद्धा दुसऱ्या महायुद्धाचंच कारणीभूत आहे असंही माझं मत आहे. लोकमान्य टिळकांच्या निधनानंतर महात्मा महात्मा गांधीकडे देशाच्या स्वातंत्र्याचं सूत्र आलं आणि त्याबरोबरच डॉक्टर बाबासाहेब डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा सुद्धा कालखंड इथून सुरू होतो. त्यांनी जे एकोणीस एकोणीसशे वीस मध्ये मूकनायक लिहिले आणि त्याच्यानंतर ते परदेशात गेले, ते मूकनायक बंद झाले तरी सुद्धा त्यांनी बहिष्कृत भारत काढलं, म्हणजे त्यांचं कार्य इथे संपलं नाही, त्यांचं कार्य सुरूच होतं इतरांच्या पेक्षा. आणि म्हणूनच मग तो चळवळीच्या माध्यमातला असो की नियतकालिकाच्या माध्यमातून असो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा कार्यकाळ मात्र इथे सुरूच होता. आणि ज्यावेळी एकोणीसशे वीसव्या शतकामध्ये ते विदेशामध्ये गेले होते तिथून सुद्धा त्यांचं नियतकालिक ते सुरू राहावं याच्यासाठी ते प्रयत्न करत होते. आणि त्याच काळामध्ये बाबूराव बागुलांची जी कविता संग्रह म्हणू आपण त्याला, वेदा आधी तू होतास, हा कविता संग्रह लिहिला गेला, प्रकाशित झाला नाही कारण त्याच्यात अकरा कविता होत्या, त्या दोन हजार चार साली प्रकाशित झाला. तेव्हाही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हयात होते. आणि हा प्रभाव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीचा आहे. आणि त्याच्यानंतर मग विविध प्रवाह निर्माण झाले, मग ते दलित साहित्य असो, ग्रामीण साहित्य असो किंवा स्त्रीवादी चळवळ असो, या सगळ्यांना त्यावेळेचे जे सगळे इझम आहेत त्या सर्वांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रेरणा मानणारं साहित्य होतं.
आणि मग यापासून मी अशी उलटी मागणी करते की बाबासाहेब झाले नस बाबासाहेब नसते तर आम्हाला मग फुलेही कळले नसते, बाबासाहेब नसते तर आम्हाला बुद्धही कळले नसते. आणि मग बुद्धाची परिवर्तनवादी चळवळ आणि महात्मा फुलेंची कृती आणि उक्तीची चळवळ ही, आणि त्या ज्यांना समता मूलक समाधिष्ठन म्हणतो आपण, कंस्ट्रक्शन आणि रिकन्स्ट्रक्शन म्हणतो, हे करायचं आहे, हे बाबासाहेबांच्या काळाची ओळख करून देतो. आणि या परिवर्तनवादालाच मग मी हे आंबेडकर हे वाद म्हणतो. म्हणजे बाबासाहेबांच्या परिवर्तनवादालाच मग आम्ही आपण आंबेडकरवाद हे नाव देतो. आणि त्याच्यानंतर मग आपल्याकडे एकविसावं शतक सुरू होतं, कारण आपला विषयच तो एकविसाव्या शतकातील परिवर्तन साहित्य. मग त्याच्यामध्ये आधुनिकीकरण आलं, म्हणजे एकूणच तंत्रज्ञान आणि आधुनिकीकरण एकविसाव्या शतकात आलं. आणि त्याच्यामध्येच मग खाजगीकरण, जागतिकीकरण, उदारीकरण हे जगाला न थोपवणारं किंवा थोपवू न शकणारं वादळ होतं. आणि या वादळाला न थोपवता काही आपल्यामध्ये सजग लेखक होते. उदाहरणार्थ डॉक्टर यशवंत मनोहरांसारखे साहित्यिक होते, त्यांनी असं सुरुवात केला साधारणतः एकोणीसशे पंच्याऐंशीच्या दशकामध्ये त्यांनी ते मांडलेलं आहे की जागतिकीकरणाचे संघर्षशील वातावरण स्वीकारणं सहज शक्य नाही, त्याला थांबवता येणार नाही, असंही त्यांनी सुरुवात केलं होतं. आणि उत्तम कांबळेसारख्या कवीने ते बरोबर ओळखलं होतं, अरुण कांबळेसारख्या कवीने सॉरी अरुण काळेसारख्या कवीने ते बरोबर ओळखलं होतं. आणि आमच्याकडच्या आदिवासी साहित्यामधलं भुजंग मेश्राम आहे, त्यांनी सुद्धा ते बरोबर ओळखलं होतं. कारण आदिम संस्कृतीमध्ये असलेला आमचा आदिवासी बांधव ज्या वेळेस या मूलतत्ववाद्यांच्या संघर्षात टिकाव धरू शकत नव्हता, कारण त्यांची अंधश्रद्धा आणि अज्ञान अजूनही आहे, ते परंपरांच्या भोवऱ्यामध्ये अजूनही गुरफटलेले आहे. मग एखादा वाहरू सोनवणेसारखा कवी लिहितो किंवा मग भुजंग मेश्राम लिहितो आणि त्यांचे प्रश्न जागतिक पातळीवर मांडण्याचा प्रयत्न करतो. पण अजूनही आदिवासी भागामध्ये गेलं तर तुम्हाला येईल की आदिवासींच्या मुली जे काही नक्षलवादी लोक आहेत ते घेऊन जातात, किंवा आदिवासी म्हणजे नक्षलवादी आणि जे पोलीस आहेत त्यांच्यामध्ये जेव्हा संघर्ष होतो आणि जे मारले जातात नक्षलवादी, मग त्या गावच्या लोकांना जो परिणाम भोगला जातो त्याच्याविषयी कोणी बोलत नाही. म्हणजे फक्त त्यांचा त्यांचं दुःख, त्यांचे गाराणे एवढंच जमा जगासमोर मांडण्याचा प्रयत्न केला जातो. पण परिवर्तन जी चळवळ आहे ती एकविसाव्या शतकामध्ये आपल्याला दिसत नाही, हे आपण आदिवासी साहित्याच्या संदर्भामध्ये बघतो. आणि म्हणूनच मूलतत्ववाद्यांनी तर पहिलेच त्यांचं नामोहरण करून ठेवलेलं आहे आदिवासी लोकांचं. आणि यामध्ये पिडला गेलेला जो आहे जागतिकीकरणाच्या धोरणामध्ये अनेकांनी मांडलेले आहे त्यांचे प्रश्न, त्यांचे समस्या किंवा त्यांचे गाराणे. म्हणूनच एकविसाव्या शतकात येणाऱ्या प्रतिमा असोत, की मग ते शब्द सामर्थ्य असो, मग कथा असो, कादंबर असो, त्यांचे विश्व वेगळे झालेले दिसून येतं आपला. आशयदृष्ट्या सुद्धा वेगळी झालेली आपल्याला दिसून येतं त्या काळामध्ये. किंवा मग त्याच्यामध्ये ज्याला आपण फॉर्म म्हणतो, ज्याला आपण साहित्याचं रूप म्हणतो, तेही बदललेले आपल्याला दिसतो. साधारणतः फडके आणि खांडेकरांचे वेगळेपण सांगताना एक कलावादी आणि एक जीवनवादी असं जर आपण मांडलो तर मग ह्या थेट फरक आपल्याला एकविसाव्या शतकातही जाणवतो. म्हणूनच एकूण साहित्य विश्व बदलले आहे. ग्लोबलचं गावकूस अशी पूर्वी नसलेली शीर्षके आज कवितेमध्ये येत आहेत. जागतिकरणाच्या काळामध्ये या सगळ्या गोष्टी येत आहेत. प्रतिमा, नामभिधान, रूपभिधान येतात, ते जागतिकरणाच्या लाटेतून आलेले आहेत. तसं पाहिलं तर जागतिकरणाच्या संदर्भ बुद्धांनी आपल्याला पहिलेच दिलेले होते, त्यांना ते कळलं होतं. आपण नवीन पद्धतीने आता ते जागतिकरणाचे संदर्भ घेऊन राहिलो आहे, ओळखता आले. आजचे नव्हे तर फार पूर्वीपासूनचेच ते संदर्भ आहेत. जागतिकरणामध्ये जी काही नासधूस झाली, जी काही हानी झाली लोकांची, ती फक्त गरीब आणि सामान्य माणसाची झाली, शोषित आणि पीडितांची झालेली आहे. त्यांचे दर्शनही साहित्यामध्ये आलं आहे. मग ते कथेच्या रूपानं असो, ते कादंबरीच्या रूपानं असो की मग कवितेच्या रूपानं असो, ते आलेलं आहे. आदिवासी साहित्य आदिवासीच्या समस्या, त्यांची संस्कृती आणि जीवनशैली यावरच प्रशा प्रकाश टाकणारे आहे. भुजंग मेश्रामचे अलीकडचे कवी, विनायक तुमराम ते सुद्धा अलीकडचे कवी इथे आहेत, पण त्यांच्या साहित्यामध्ये आपल्याला तो परिवर्तनवादी विचार आपल्याला अजूनही दिसत नाही आहे. आणि म्हणूनच मग आपण ते गौरी देशपांडे सॉरी गौरी देशपांडे असो की नीरजा असो, यांच्याकडे स्त्रीवादी साहित्यातून जर आपण विचार केला तर मग आपण दलित स्त्रीवादी दलित स्वकथनांचा विचार आपण करतो. जेव्हा स्त्रीवादी साहित्याचा विचार करतो तर ते त्यांचं मूलस्रोत आहे, त्याचाही आपण विचार करायला पाहिजे. म्हणजे माझं असं स्वतःचं मत आहे की एस एकविसाव्या शतकामध्ये जे काही परिवर्तनवादी साहित्य निर्माण झालं त्याच्यामध्ये वैचारिक साहित्य जास्त प्रमाणात निर्माण झालं नाही, विपुल प्रमाणात निर्माण झालं नाही. आणि म्हणून माझे इथे जे लेखक बसले, जे संशोधक आहेत, त्यांना सांगणं आहे की तुम्हा तुम्ही आता नवनवीन विषय हाताळा. जागतिकरणाच्या पातळीवर, आधुनिकरणाच्या पातळीवर, तंत्रज्ञानाच्या पातळीवर आता नवीन नवीन विषय तुम्ही हाताळा, जेणेकरून तुमच्या संशोधनाला चालना मिळेल, तुमचं संशोधन उत्तमदृष्ट्या होईल. जे फक्त पुरस्कारासाठी लिहिलं जातं ते परिवर्तनवादी साहित्य कधी होऊ शकत नाही. जे साहित्य परिवर्तनासाठी लिहिलं जाते, काहीतरी समाज बदलवण्यासाठी लिहिलं जाते, समाजाला काहीतरी देण्यासाठी लिहिलं जाते, असं साहित्य आता प्रगल्भ साहित्य, सजग साहित्य निर्माण व्हायला गरजेचं आहे. आणि तेव्हाच मग परिवर्तनवादी साहित्य नवीन पिढीला वाचता येईल किंवा नवीन पिढी त्या साहित्याच्या माध्यमातून घडवता येईल. एवढंच मी आजच्या प्रसंगी बोलते आणि थांबते. आयोजकांनी मला अध्यक्षपद दिलं त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानते.